मित्रांनो, कल्पना करा, जर एखाद्या वेळेस तुमच्या पोटात साधं दुखत असेल आणि तुम्ही त्यावर इलाज करण्यासाठी डॉक्टरकडे गेलात, तुम्हाला चेक केल्यानंतर डॉक्टर त्याच्या धीर गंभीर आवाजात जर तुम्हाला म्हणाला की मला असं वाटतंय की तुमच्या किडन्यांना प्रॉब्लेम झालेला आहे. मी असं म्हणत नाही की झालायच, पण प्रॉब्लेम झालेला असण्याची शक्यता आहे, कारण सगळी लक्षणं मला तशीच दिसत आहेत. अशा वेळी तुम्ही आणि तुमची मानसिकता कुठल्या पातळीवर पोचलेली असेल? डॉक्टरने सांगितलेल्या सगळ्या तपासण्या करून घ्यायला तुम्ही झटकन तयार होणार. इतिहासात घडलेला जेवढा आठवतोय तेवढा जीवनपट तुमच्या डोळ्यात गरगर फिरू लागणार. भविष्यासाठी केलेल्या योजना, आखलेली स्वप्न, आप्तस्वकीय ही सगळी चित्र तुमच्या मनाभोवती फेर धरून नाचू लागणार. असं बरंच काही होणार. तुम्ही पुरते खचून जाणार. पण जेव्हा 5-7 दिवसांनी तुम्ही एकदम निरोगी आहात, तुम्हाला कसलाही आजार झालेला नाही असे रिपोर्ट जेव्हा तुम्हाला मिळतील तेव्हा पुनर्जन्म झाल्याचा आनंद होईल. तुम्ही बेफाम खुश व्हाल, फक्त आनंदी आनंदच. पण जो तणाव भोगला त्याचं काय? गेलेल्या त्या 5-7 दिवसात तुमच्या मेंदूशी, मानसिकतेशी झालेला खेळ तुम्ही विसरू शकाल का? मित्रांनो, या आणि अशा बऱ्याच प्रकारे आपल्या मानसिकतेशी खेळणारी फार मोठी व्यावसायिक जमात या जगात अस्तित्वात आहे. ते आपल्या अवतीभोवती आहेत. ते कधी मनुष्य स्वरूपात तर कधी टेलिव्हिजन, कधी वर्तमानपत्र, कधी मोबाईल किंवा कधी कधी पॅम्पलेट स्वरूपात सुद्धा ॲक्टिव्ह आहेत. ते तुम्हाला कधीही, कुठेही, कसंही टार्गेट करतात, करणार आणि करतच राहणार. याच मानसिक छळाचा एक भंगड प्रकार म्हणजे ओपिनियन पोल. आता निवडणुका पार पाडण्याआधीच, लोकांनी मतदान करण्याआधीच हे ओपिनियन पोलवाले कोणत्या पक्षाचं सरकार येणार, कोणाचे किती उमेदवार निवडून येणार, कोणता नेता पंतप्रधान होणार याची भविष्यवाणी करायला लागतात. इतका ठणाणा केला जातो की बस.
या सारखं सारखं तेच तेच वेगवेगळ्या स्वरूपात सांगायचं, एखाद दोन जागांचा फरक करून निरनिराळ्या चॅनेल्स, न्यूजपेपर, सोशल मीडियावर आपल्या डोक्यात ते घुसवायचं, हाच तो खेळ आहे जो आपल्या मानसिकतेशी खेळला जातो. विचार करून बघा, आपल्यापैकी किती लोकांपर्यंत हे ओपिनियन पोलवाले पोचले, कधी त्यांनी आपली मतं विचारली, आणि एखाद दुसरा पोचलाही असेल तर त्याचे 12-15 प्रश्न, त्यात आपल्यालाच थांगपत्ता लागणार नाही की या प्रश्नाचं उत्तर नेमकं द्यायचं काय. बहुतांश सर्वे फोनवरून केले जातात असं सांगतात. फोनवर अशा प्रकारच्या कॉलला आपण किती प्रामाणिक आणि सिरियसली उत्तर देतो हो? आपल्यालाच माहिती आहे ना ते. भारत सरकार नावाची जी यंत्रणा आहे ती किती प्रचंड आणि शक्तिशाली आहे हे काही सांगायची गरज नाही. तरी या प्रचंड आणि अफाट यंत्रणेला भारतात साधी जनगणना घेणं शक्य होत नाही आहे. आणि हे कोणतरी टुच्चे भुक्कड सर्वेवाले किंवा ओपिनियन पोलवाले स्वतःच तयार केलेली आकडेवारी आपल्या तोंडावर मारून देश की आवाज, जनता की आवाज, देश का रुझान, भारत बोल रहा है असले स्लोगन आपल्या डोक्यात घुसवायला लागतात. यांनी कधी देशभर सर्वे केले आणि किती करोड किंवा किती लाख लोकांचे सर्वे केले? कशाचा कशाला ताळमेळ आहे काय? आता हे सगळं कानामागं खूप लांब आड बाजूला टाकून आपण आपल्या बुद्धीने स्वतंत्र विचार करण्याची नितांत गरज निर्माण झालेली आहे. 400 पार वगैरे सारखे फसवे दावे आणि खोटा प्रचार करून त्यांना तुम्हाला मतदान प्रक्रियेत सहभागी होण्यापासून रोकायचं आहे. आम्ही तर असेही जिंकणार आणि तसेही जिंकणार, तुम्ही मतदान करा किंवा नका करू, काही फरक पडत नाही, काय किंमत आहे तुमची, असा एजेंडा सेट केला जातोय. आपण नैराश्यातून मतदान करूच नये असा हा डाव आहे. तो वेळीच ओळखा, मतदानासाठी उत्साही राहा, भरघोस मतदान करा.
आणि देशातून हुकुमशाही हद्दपार करायची आहे, हे ध्यानात ठेवा. येतंय ना ध्यानात? बाकी सगळं जय हिंद जय भारत आहेच. धन्यवाद.